WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
शेतातील केबल व दुचाकी चोरीचे ४ गुन्हे उघडकीस, ३ लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त. कोल्हापूर जिल्ह्यातील शेतात केबल चोरी व दुचाकी चोरीचे वाढते गुन्हे लक्षात घेता स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने केलेल्या कारवाईत एक आरोपी व एक अल्पवयीन बालकास ताब्यात घेऊन ४ गुन्ह्यांचा पर्दाफाश केला असून ३ लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडीत यांच्या आदेशानुसार पोलीस निरीक्षक रविंद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या नेतृत्वाखालील पथकाने ही कारवाई केली. तपासादरम्यान मिळालेल्या माहितीच्या आधारे दिनांक ४ एप्रिल २०२५ रोजी काकेफाटा, कोडोली येथे सापळा रचण्यात आला. या कारवाईत आरोपी विजय मधुकर गुरव (वय ३२, राहणार शिरगाव, तालुका शाहुवाडी) व एक अल्पवयीन बालक यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून टाटा नॅनो कारमधून काळ्या रंगाची अंदाजे ८०० फूट पॉलीकेप केबल किंमत ₹३ लाख व एक मोटारसायकल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदर आरोपी व जप्त मुद्देमाल पुढील कार्यवाहीसाठी संबंधित पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आला आहे. ही यशस्वी कारवाई वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रविंद्र कळमकर, पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव व पोलीस अंमलदार हिंदुराव केसरे, वसंत पिंगळे, सोमराज पाटील, विनोद कांबळे, संजय पडवळ, अरविंद पाटील, राम कोळी, रोहित मर्दाने व हंबीरराव अतिग्रे यांनी केली.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.